आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळे शहरातील बड्या मालमत्ता कर थकबाकीदारांवर महापालिकेने धडक मोहीम उघडली आहे. वारंवार नोटिसा पाठवूनही थकबाकी न भरल्याने अखेर महापालिकेच्या जप्ती पथकाने दिनांक 6 रोजी दुपारी आग्रा रोडवरील लालबाग जवळील खरेदी विक्री प्रक्रिया सोसायटीचे चेअरमन झुलाल बिलाजी पाटील यांच्या कार्यालयावर कारवाई करीत कार्यालय सील केलंय. या कार्यालयावर तब्बल 1,01,643 रुपयांची थकबाकी होती. प्रशासनाकडून वेळोवेळी नोटिसा बजावण्यात आल्या होत्या, मात्र संबंधितांनी दखल न घेतल्याने आज सकाळी जप्ती पथकाने कार्यालयासमोर ढोलताशे वाजवीत जागे करण्याचा प्रयत्न केला, मात्र तरीही प्रतिसाद मिळाला नाही. म्हणून अखेर कार्यालय सील करण्याची कारवाई करण्यात आली. त्यामुळे ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे त्यांनी त्वरित कर भरावा, अन्यथा कठोर कारवाईला सामोरे जावे लागेल, असा इशाराही यावेळी महापालिका प्रशासनाने दिला आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.